नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, कराड उत्तर केसरी एक मोठी अशी स्पर्धा आणि नामवंत अशी स्पर्धा. तर ह्या स्पर्धेसाठी आपण देखील आलो, सकाळ सकाळीच आलोय आणि आपल्यासोबत आपले सहकारी पण आहेत, त्यांना थोड्याच वेळानंतर मिळवेन तुम्हाला. पण त्याच्या अगोदर आपण अं, फाटीकडे बघूया. अं, रात्री थोडंफार पाऊस झालाय पण अं, नक्कीच मैदान शंभर टक्के होणार आहे. मागच्या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे संपूर्ण अं, मनोज दादा आहेत ना, अं, त्यांचं बॅनर लागलेले आहे आणि नक्कीच आपले अं, महादेवाचे नंदी आहेत ना ते देखील आहेत. तर आता कोणकोणते नंदी आहेत येणार आहेत ते पण तुम्हाला बघायला भेटतील. आणि मित्रांनो, आज खूप सारे व्हिडिओ येणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही चॅनल चेकआउट करत राहा अं, सतत, कारण का आज आहे ना, आज अं, भरमसाठ अशा मुलाखती आणि तसेच भारी भारी अपडेट देणार आहे. अं, पावसाचा पण सावट थोडंफार दिसतोय बट पाऊस नाही येणार कारण का डोंगराळ भाग पण आहे. तर चला बघूया आता फाटी आपली कशी आहे.
पाऊस किती जरी आला तरी पाणी नाही.
ओके ओके मित्रांनो, समोरच बघा मनोज दादा घोरपडे अं, आणि खालती लिहिले आहे कराड उत्तर केसरी दोन हजार चोवीस. आणि आपली ही जी गटाची शर्यत होणार आहे शंभर टक्के होणार आहे. फाटीचं स्वरूप दाखवतो तुम्हाला. फाटीमध्ये थोडंफार ना तुम्हाला म, बघा या साईडला ना म्हणजे थोडंसं असं अं, न- म्हणजे असं नरम नरम वाटत असेल पण एकदम ओके आहे फाटी. बघा थोडीफार ओली आहे पण बाकी एकदम ओके आहे, म्हणजे धावू शकतात नंदी आपले. अं, तर बघूया आणखी पुढे जाऊया आणि फाटीचा आढावा घ्या- घेऊया. फाटी मित्रांनो चढ असणार आहे. या साईडला आपला अं, सुट्टी आहे, सुट्टीपासनं आपल्याला वरती म्हणजे त्या साईडला आपला अं, धागा नाही बोलता येणार त्याला, निकाल रेषा बोलतात. निकाल रेषे निकाल रेषेकडे आहे. तर अं, जेमतेम तुम्हाला अंतर पण सांगतो नॉर्मली माझ्या पावलांचा, हे बघा एवढं अशी पावलं असणार आहेत. तर अं, असं मी तुम्हाला आढावा देणार आहे किती पावलांचा आहे ते पण सांगतो. सहासष्ट, सदुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर. तर मित्रांनो तुम्ही फक्त फाटी बघा, मी तोपर्यंत काउंट करतोय. अं, थोडंफार म्हणजे असं पाण्यासारखं दिसतंय बट पळू शकतात गाड्या. इथे चौऱ्याहत्तर पावलं झालेत, मी कंटिन्यू करतो. तर सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव. तर मित्रांनो समोरच बघा ही निकाल रेषा आहे. तर इथं अं, चुना वगैरे टाकेल. फाटीमध्ये आणखी थोडंफार असा ओलावा आहे मधल्या मधल्या कुठे कुठे तरी, अं, पण बाकी या मैदानामध्ये बोलतो अशी खासियत आहे की म्हणजे किती पण पाऊस पडला ना तरी पण पाणी लगेच निघून जात आहे. तर बघूया कशा प्रकारे आज आपला अं, निसर्ग राजा आहे कशा प्रकारे कृ- कृपा करतोय आपल्यावरती. हे समोरच्या साईडला आहे स्टेज आणि लाईटीची देखील सोयी सुविधा आहे. तर गट पण मला तर एवढं कमी असतील आणि सगळ्या टॉपचे नंदी येणार आहेत आज मैदानामध्ये. तर मित्रांनो मी प्रॉपर म्हणजे तीनशे अडतीस पावलांचा, म्हणजे फाटी पण खूप लांब आहे, तर अंदाज लावू शकता माझ्या हाईटनुसार आणि नॉर्मल आपण जसं चालतो ना त्या त्याचप्रमाणे म्हणजे पावलं टाकले तर तीनशे अडतीस पावलं झाली टोटल. आणि बघूया आता नंदी तर खूप सारे येणार आहेत. आता जसा ऊन पडेल ना फाटीवरती आणखी फाटी सुकेल, थोडी थोडी मध अं, मधल्या ठिकाणी कुठेतरी ओली वाटते, पण आता कोणाच्या नशीब, कोणाच्या गटाला किंवा कोणाच्या सेमीला ती फाटी येते त्याच्यावर डिपेंड आहे. तर अं, थकलो धावत येता येता. तर चला बघूया कोणकोणते नंदी येतात. आणि मित्रांनो व्हिडिओ ना तुम्ही चॅनल आपला चेकआउट करत राहा, कारण का व्हिडिओ कधी पण येतील आणि नोटिफिकेशन फक्त आपल्याला तीनच असतात, तर तीन व्हिडिओच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन नाही येणार. तर सरळ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन चेकआउट करू शकता. तर चला आता आणखी आढावा घेतो. व समोरच्या साईडला मस्त एकदम बैल थांबवण्यासाठी बघा नांगरल्यासारखं आहे, म्हणजे ट्रॅक्टरने वगैरे, आणि स्टॉल वगैरे लागायला सुरुवातच झालेली आहे आता. मित्रांनो समोरच बघा आपले मैदान रिपोर्टर आलेले आहेत.
मित्रांनो, समोर बघा कोण आले. दोघं पण एकाच वेळेस व्हिडिओ करतोय.
अरे मग दादा नमस्कार, खूप मोठा फॅन आहे ॲक्च्युली तुमचा. तुमच्या ज्या मैदान रिपोर्टिंगच्या असतात ना त्याच्याकडनं शिकून कुठेतरी मी पण आपला मुंबईमध्ये थोडंफार मैदान रिपोर्ट करतो.
अरे पण आपण दोघं एकाच वेळेस व्हिडिओ काढतोय.
<laughs>
मित्रांनो जर थोडा कॅमेरा खाली घे. हा Suraj datilkar आहे. अं, पहिल्यांदा तुझं स्वागत आहे इकडं.
धन्यवाद धन्यवाद दादा.
कधी निघाला होता तू?
निघालेलो रात्री अकरा वाजता निघालेलो, त्याच्यानंतर आता सव्वा पाचला पोहोचलो.
बर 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 आता तू कंटिन्यू कर.
ठीक आहे, तर दादांना तर सगळेच ओळखत असेल. दादा नमस्कार, काय बोलताय आजच्या फाटीबद्दल आणि कसं काय?
नमस्ते नमस्ते. मैदान एकदम सुंदर होणार, मस्त एकदम.
हम्म आणि दादा गटाचं वगैरे कसं काय, किती गट पलतील?
अं, काय तसं सांगू शकत नाही आपण. एक साधारणतः अकरा साडे अकराच्या दरम्यान गाड्यांचा अंदाज लावून सगळं ठरत असतं.
हम्म
तरी माझ्या माहितीनुसार तरी अं, पस्तीसच्या पुढं क्रॉस होऊन जाईल असा अंदाज आहे माझा.
ओके.
म्हणजे आता ह्या परिसरातली गाडी किती स्थानिक, कोण कुठे खेळलंय त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं.
हम्म
आणि कोण आजच्यासाठी म्हणजे अं, त्यांनी अं, नियोजन केलेलं आहे त्याच्यावर सगळं हे आहे. पण हे मैदान आजचं टॉप होणार मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक होईल. आपल्याला आयोजकांनी तशी हमी दिलेली.
हम्म दादा या मैदानाचं म्हटलं तर एक बोलतात प्लस पॉईंट आहे, म्हणजे किती देखील पाऊस आला ना तरी पण या मैदानामध्ये टिकत नाही.
हो, खाली पाण्याचं खाली वाहून जातं पाणी. आणि सेम आपण तुम्ही पाहता हे समोर बघा, आपलं पेडगावचं कसं सेम मैदान आहे तसं डोंगर डोंगर आहे.
हम्म
वरनं एकदम व्यवस्थित बसलं की सगळं मैदान दिसतं, कुठं जायचीच गरज नाही.
हम्म
वरती चढावरती बसलं की.
बरोबर, म्हणजे आपल्याला पुसेगाव हिंद केसरीला कसं बघायला भेटले सेम.
हा, पुसेगाव असेल, पेडगाव असेल, सेम तशीच आहे, सेम तशीच ह्या भागात सेम तशीच फाटी आहे.
ओके, तशीच आहे. आणि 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 दादा आता मैदानाबद्दल देखील तुम्हाला पण खूप सारी माहीत असेल, खूप सारे नंदी येणार आहेत, काय कोण कोण येते?
आणि उतार असल्यामुळे पाणी थांबत नाही. सगळे येतात.
<laughs> सगळेच येतात ना, सगळे टॉपचे येतात.
आपला राहुलभाई पाटील यांचा मथुर येतोय, सगळ्यांचा लाडका लाखो दिलों की धडकन सुंदर येतोय, त्याचबरोबर सप्त हिंद केसरी बकासूर येतोय, त्याचबरोबर आपला हिंद केसरी सर्जा येतोय, त्याचबरोबर भरपूर येत आहेत.
हम्म मस्त,
कळंबीचा शंभू येतोय, रायफल पण येतोय. म्हणजे आता जसं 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 नियोजन झाले जसं जसं मला माहिती मिळते, आमच्या पृथ्वीदादा खुटवडे यांचा राजा येतोय, त्याचबरोबर साखरेंचा सुंदर पण येईल.
बरोबर, मस्त,
म्हणजे बरीचशी येणार आहेत सगळी. बघू अजून नामवंत नंदी.
म्हणजे सगळी नामवंत नंदी आपल्याला बघायला भेटेल.
आणि हे आता आपला हंगाम संपतोय बैलगाडी शर्यत क्षेत्रातला.
हम्म हम्म
आता हा स तेवीसचं आणि अठ्ठावीसचं एक मोठं मैदान होईल. आदत दुशाची एक दोन मैदान होतील, नंतर पाऊस काळात चालू होईल, त्यानंतर आपल्याला बिनजोड.
बरोबर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पुढचं मैदान आहे ते आता अठ्ठावीसचं आणि अठ्ठावीसचं झाल्यानंतर आणि एकवीस जूनचं मोरे सरकारांचं.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. असंच काम करत राहा, असंच लोकांच्या मनावरती अधिराज्य करत राहा. खूप चांगलं वाटलं.
तुमच्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादाने आणि आपले बाबा पुसेगावचे सेवागिरी महाराज यांच्या आशीर्वादामुळेच मी हे कर सगळं करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, उन्हाची देखील किरण आता आपल्या मैदानावरती यायला लागलेत आणि जे काही पाणी होतं ना ते देखील आता फाटीमधनं सुकणारच आहे. आणि जसं की आपल्या मैदान रिपोर्टर म्हणजे आपल्या दादांनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के मैदान होणारच आहे. तर नक्कीच जर तुम्ही पहिल्यांदा या आपल्या चॅनलवरती आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन भारी भारी व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊनच येत राहीन.